नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका लक्ष्मी निवास गेले कित्येक आठवडे टी आर पीमध्ये आठव्या स्थानावर आहे. मात्र आता बिग बॉस मराठी सहामुळे मालिकेचा टी आर पी खाली जाऊ शकतो. त्यामुळे लेखकाने मालिकेत नवा ट्विस्ट आणला आहे. झी मराठीने मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला आहे, ज्यात लक्ष्मी आणि श्रीनिवास हे मिसळपावची गाडी सुरू करतात. एवढंच नाही तर मात्र समोर आई आणि बहिणीला पाहून जान्हवीला त्यांना भेटण्याची इच्छा होते. ती विश्वाला बोलते की मला त्या दोघींना भेटायचं आहे आणि ती पुढे चालू लागते. नेमका जयंत पोहोचतो. विश्वा ते पाहतो आणि तो जान्हवीला अडवण्याचा प्रयत्न करतो, पण ती काही त्याचं ऐकत नाही. नेमकी जान्हवी जयंतच्या समोर जाऊन उभी राहते. तिला पाहून जयंतचे डोळे भरून येतात, पण इतके दिवस लपवून ठेवलेलं सत्य बाहेर आल्यामुळे जान्हवी मात्र घाबरते. मात्र मालिकेचा प्रोमो पाहून मालिकेच्या चाहत्यांना खूपच चांगलं वाटत आहे. जान्हवीने आपण मेलो असल्याचं भासवल्यामुळे तिचे घरचे देखील या सत्यापासून अनभिज्ञ आहेत. मात्र जयंतला सतत ती जिवंत असल्याची खात्री होते. आता अखेर जान्हवी त्याच्या समोर आलीये, त्यामुळे जान्हवी तिच्या घरच्यांच्या समोर जाणार का, तिचा जयंत सोबतचा संसार पुन्हा सुरू होणार का, हे पाहण्यासाठी मालिकेचे प्रेक्षक देखील प्रचंड उत्सुक आहे. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड खुश झाले आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेसंदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.